नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज कोथिंबीरचे चढउतार बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 26 क्विंटलचे, कमीत कमी दर होता 4000 रुपये, जास्तीत जास्त 20,000 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 200 रुपये प्रति किलो. कोथिंबीरचे दर प्रचंड वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी, आवक होती 34,650 नगांची, कमीत कमी 15, जास्तीत जास्त 35 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 14,500 नगांची, कमीत कमी 700, जास्तीत जास्त 900 रुपये प्रति शेकडा. खेड चाकणची आवक होती 18,200 नगांची, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती आहे श्रीरामपूर, आवक होती 700 क्विंटलची, ते नगांची, कमीत कमी 12, जास्तीत जास्त 17 रुपये प्रति नग. राहतामध्ये 1250 नगांची आवक झाली, कमीत कमी 10 रुपये, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति नग होता. पुढील बाजार समिती आहे काळमेश्वर, आवक आहे 17 क्विंटलची, कमीत कमी दर होता 5020, जास्तीत जास्त 5500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकलूज, आवक होती 2200 नगांची, कमीत कमी 25 रुपये दर होता आणि जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग होता. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक होती 69 क्विंटलची, कमीत कमी दर 1500, जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगाव, आवक आहे 27 क्विंटल, कमीत कमी दर होता 3000 आणि जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. पुढील बाजार समिती आहे पुणे, आवक होती 1,43,000, 1,45,300 नगांची आवक होती, कमीत कमी 10, जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी, आवक होती 600 नगांची, कमीत कमी 13 रुपये, जास्तीत जास्त 17 रुपये प्रति नग. पुणे मांजरी पिंपरीमध्ये 1500 नगांची आवक होती, कमीत कमी दर 10 रुपये होता, जास्तीत जास्त 20 रुपये प्रति नग. नागपूरमध्ये 350 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त 7000 रुपये प्रति क्विंटल. मुंबईमध्ये 553 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भुसावळ, आवक होती 5 क्विंटलचीच, कमीत कमी दर होता 7000, जास्तीत जास्त 9000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक होती 3455 नगांची, कमीत कमी 5, जास्तीत जास्त 23 रुपये प्रति नग. कामठीमध्ये 7 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 6500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रत्नागिरी, आवक होती 2900 नगांची, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त 2800 रुपये प्रति शेकडा. काल संध्याकाळची नाशिकचे बाजारभाव उशिरा अपडेट होत असतात. कालचे नाशिकची आवक होती 502 क्विंटलची, कमीत कमी दर होता 3500, जास्तीत जास्त दर होता 7500 रुपये प्रति क्विंटल. काल संध्याकाळच्या नारायणगावची आवकसुद्धा 92,000 नगांची होती, कमीत कमी दर होता 600 रुपये आणि जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति शेकडापर्यंत भाव होते. आपले कोथिंबीरचे भाव रोजच्या रोज आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.